इथं. हो का, हो का, हो का, लय नाटके हो का, हो का, हो का, कशी झोपले का, हो का, आहे का?
नीट नीट उघड आहे, नीट उघड, नीट उघड, नीट.
थंडी वाजते. नाही.
हे बघा दीदी, हाय कर की.
हाय.
ही बघा झोपून दे नाही ती मला, जरा सुद्धा झोपून दे नाही ती.
अहो तीन वाजल्यापासून झोपते अजून हे, आणि जरा वेळ झोपते, जरा वेळ झोपते.
अहो झोपू दे ना, लुळती गुळती शेवटी ह्यांच्या हाताखाली तरी जसं बघा ही पोरगी कशी करते. हम्म. येड आहे येड, चुंबाड नुसतं येड येड आहे येड येड.
कटिंग केली दीदीने आज.
मला शेंड बनायला येणार.
येत्यात दोन शेंड्या बांधायच्या, दोन शेंड्या बांधायच्या दीदीच्या.
बाहेर जातानीच बांधायचे फक्त, फक्त फक्त.
नाही बाबा, घरात बी बांधायच्या असतात,
हो का?
नाही नाही
घरात बी बांधायच्या असतात.
बरं आता मला झोपू द्या सारखं.
नाही बाबा, नाही. आता काय सकाळ रात्री बापरे हायवे.
हो का दीदीची माझी कटिंग करून आलोय आम्ही आताच.
काय दूध चपाती चारायची असा.
आता बोलायचं दोसला, आता दोसला दोसला बोलायचं.
हो का, कशी येड्यावानी करते का? आणि तिची आहे तर तिच्यापेक्षा येडी आहे हो का. तर भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये.
माझा तुम्हाला सांगायचं, आमच्या सोसायटीत काल गणपती स्पर्धा झाल्या,
त्यात नाही व्हिडिओ काढला होता तिचा, पण तिला काय आवडलाच नाही. तर तिला
तर माझा
बोल बोल,
कसं झालं
पहिला नंबर आला संगीत खुर्ची.
आता त्यामुळे पिकून पडली.
ते कोण नाही पडली, मला लय काम आहे बघा.
तिथूनच बोलायचं.
लवकर गणपती बाप्पा आहेत तर त्याच्यामुळे लवकर उठावं लागतंय, पण झोप काय व्हाय नाही. ह्यांना सुट्टी, हिला सुट्टी, नुसतं दोघांनी मला खेळ केला सकाळी.
उद्या आज ना.
तर भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.
अरे हो, लाईव्ह वर दिसलं का नाही मला पोरीने कसं केलं आता.
कोण आलो नाही बघ आता. हाय.
लय येडे आहे, येडे जत्रे, येड्याची जत्रा आणि कारभार.
हां बोल.
द्यावं इकडे तिला बोलू दे आणि बोल बरं आता तुला हाणतेस.
हां
बघितलं कशी गाबडे करते अगं.
बोल की आता, तुला बोल म्हणलं.
मम्मी माझी मम्मी.
काय कट्टप्पा शिरला काय अंगात?
आणि तुझ्या आठ टप्पा शिरलाय काय दिदीच्या बाप्पा? आठ टप्पा.
झोपलो होता मी.
ह बघा व्हिडिओ काढायचा लाईव्ह वर यायचं की बास बाय उशीने डोकं दुखायला लागलं आणि
आता बा
लय डोकं दुखायला लागलंय
झोप बी येईना.
तू कोण आहे?
माझं तिला.
लक्षात हाय काय ताली? आ, लक- लक्ष्मी हाय, गौरी हाय काय तू?
कोण आहे? तायडी म्हणली का ना आधी मला? हं? हिचा कानच कापून खाते थांबा.
चला, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.
असं बाय, असं बाय.